नमस्कार. जेवणाची चव वाढवण्यासाठी बनवा अस्सल कोल्हापुरी ठेचा. पावसाळ्याच्या दिवसामध्ये काही ना काही तिखट पदार्थ खाण्याची इच्छा होते. अशावेळी तुम्ही जेवणात तोंडी लावण्यासाठी कोल्हापुरी ठेचा बनवू शकता. हा ठेचा बनवण्यासाठी सोपा असल्याने कमीत कमी साहित्यामध्ये तयार होतो. कोल्हापुरी ठेचा तुम्ही चपाती, भाकरी, थालीपीठ इत्यादी अनेक पदार्थासोबत खाऊ शकता. जेवणात चटणी म्हणून कोल्हापुरी ठेचा खाल्ल्यास दोन घास अधिक जेवण जाईल. जगभरात सगळीकडे कोल्हापूरमधील खाद्यसंस्कृती प्रसिद्ध आहे. देशविदेशातून लोक कोल्हापुरी खाद्य संस्कृतीचा आस्वाद घेण्यासाठी येतात. झणझणीत चवीचे सगळेच पदार्थ कोल्हापूरमध्ये भेटतात. कोल्हापूरमध्ये नॉनव्हेज आणि व्हेज असे दोन्ही अन्नपदार्थ चविष्ट मिळतात. कोल्हापूरमध्ये प्रसिद्ध असलेला तांबडा पांढरा रस्सा सगळ्यांनाच आवडतो. तसेच तिथे बनवला जाणारा कोल्हापुरी ठेचा जगभरात सगळीकडे प्रसिद्ध आहे. जेवणात डाळ भात आणि ठेचा असेल तर जेवणात दोन घास जास्त जातात. हा ठेचा आठवडाभर टिकतो. त्यामुळे लांब प्रवासाला जाताना किंवा जेवणात तोंडी लावण्यासाठी तुम्ही ठेचा बनवू शकता. आज आपण कोल्हापुरी ठेचा घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, धने, जिरे, खोबरं, लसूण, सफेद तीळ, तेल आणि मीठ. ठेचा बनवण्याची कृती. कोल्हापुरी ठेचा बनवण्यासाठी सर्वप्रथम तवा गरम करून त्यात शेंगदाणे भाजून घ्या. भाजून घेतलेले शेंगदाणे थंड करून झाल्यानंतर त्याची साल काढून घ्या. त्याच गॅसवर सुकं खोबरंसुद्धा भाजून घ्या. भाजलेल्या खोबऱ्यात लसूण टाकून त्यात जिरे, धने आणि सफेद तीळसुद्धा भाजा. हे सर्व मिश्रण भाजून झाल्यानंतर तव्यावर तेल टाकून आठ ते नऊ मिरच्या भाजून घ्या. भाजून घेतलेले सर्व पदार्थ एका भांड्यात टाकून त्यात भाजलेले शेंगदाणे टाका. हे सर्व मिश्रण वरवंट्याच्या साहाय्याने जाड बारीक वाटून घ्या. त्यानंतर त्यात भाजलेले खोबरं टाकून पुन्हा एकदा बारीक ठेचून घ्या. ठेचून घेतलेले सर्व मिश्रण गरम तव्यात टाकून छान परतून घ्या. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाका. तयार आहे सोप्या पद्धतीने घरी बनवलेला अस्सल कोल्हापुरी ठेचा. धन्यवाद.